तुम्ही तुमचा मोर्चा इकडे घेऊ नका तिकडे घ्या तरी देखील होऊ शकला असता आणि ही एका प्रकारे दडपशाही चाललेली आहे परवानगी नकारल्यानंतर एकशे चौवेचाळीस कलमाच्या अंतर्गत असलेल्या नेत्यांना अटक करते तीन तीन वाजता सकाळी घरी जाऊन म्हणजे अविनाश जाधवना अटक जी झाली तीन वाजता सकाळी घरातून घेऊ म्हणजे कोण काय आरोपी आहे त्यांनी काय गुन्हा केलाय का म्हणजे के तुम्ही प्रिव्हेंटिव्ह मेजर म्हणून घेऊन नेमकं काय का चाललेलं आहे आणि आज अशी परिस्थिती झालेली आहे की ज्यावेळी हा लोकांचा जन जनशोभ आणि विकटचं असलेलं पूर्ण रीतीने मीरा भाईंदरातल्या रस्त्यावरती लोकं ज्यावेळी उतराव लागली तेव्हा पायाखळ्याची वाळू घसरते म्हणून आता माननीय मंत्री प्रताप सरनाईकांना पण त्या मोर्चामध्ये सामील व्हावं लागतंय आणि तेच त्यांच्या सरकारला घरचा आयर देत आहेत की बाबा हे पीने असं केलं तसं केलं अरे सरकार तुमचंच ना मग कालपर्यंत तुम्ही झोपला होता का आज तुम्ही सांगताय की आम्ही आम्ही पण रस्त्यावर उतरून हिंमत असेल तर मलाही अटक करून दाखवा मग आमचाही प्रश्न आहे मंत्र्यांना काय ते थांबवत आहेत आता सरकारने बघायला पाहिजे म्हणजे राज्याचं मंत्रालय पद राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे असताना मुख्यमंत्र्यांच्या मंत्रिमंडळातला एक मंत्री सरळ धमकी देतोय मग मी रस्त्यावर उतरतो मी बघील म्हणजे आता काय सरकार भूमिका घेणार आहे म्हणजे ही परिस्थिती जी निर्माण झाली आहे कायदे सुव्यवस्थितीची ही परिस्थितीला संपूर्ण जबाबदार तिकडचा स्थानिक प्रशासन आणि शासन आहे अशाच प्रकारे उद्या गिरणी कामगारांचा मोर्चा राणीबागवरून काढायचंय आज परवानगी देतो उद्या परवानगी देतो बोलल्या तर आता सकाळी आम्हाला कळवण्यात आलं की नाही आम्ही तुम्हाला तिकडे राणीबाग राणीच्या बागेच्यावरून मोर्चा काढायला देणार नाही हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टचा निर्णय तुम्ही आझाद मैदानला या म्हणजे काय चाललंय काय का म्हणजे जे सरकारच्या विरुद्ध बोलतील जे सरकारच्या विरुद्ध भूमिका मांडेल त्यांचा आवाजच बंद करण्याचा प्रयत्न हे या निमित्ताने होतोय आणि तुम्ही बघितलं असेल की लगेच त्यांचे प्रवक्ते आता तयार झालेत अबू आजमी सारखे ते येऊन आता वेगळी भूमिका मांडायला तयार झालेले आहेत म्हणजे जाती जातीमध्ये तिढा निर्माण करण्याचा प्रयत्न हे होतोय हे होता कामाने कालही एका खासदारांना काय जावं शोध झाला एक लाख चौतीस हजार कोटी रुपये जीएसटी या देशामध्ये मिळतो त्याचा तीस हजार कोटी रुपये जीएसटी हे फक्त महाराष्ट्रात देतोय जे हे सन्मान्य खासदार जे चौभे का दुबे काय त्यांना माहीत नाही त्यांना काय दिवे लागलेत माहीत नाही त्यांच्या राज्यातून निवळ एक हजार कोटी रुपये पण मिळत नाही असं असताना आमच्या जीवावरती तुम्ही जगताय बोलण्याचं झाडच होतोय आणि केंद्रीय असलेल्या त्यांच्या भारतीय जनता पार्टीचे नेते असतील किंवा राज्याचे असतील काही बोलायला तयार नाही नाव पण घ्यायला तयार नाही ही दुर्दैवाची बाब आहे मराठी आंदोलकांना ज्या भाजप पदाधिकाऱ्यांचं की ते अधिक भाजपचे चिन्ह देखील लागलेले आहेत पोलिसांनी देखील भाजपच्या मदतीने हा संपूर्ण मोर्चा हो शंभर टक्के कारण तुम्ही बघा तिकडचे जे भाजपचे आमदार आहेत यांचा दबाव असेल म्हणून तर हे चाललेलं असावा आणि त्यांनीच ही जागा उपलब्ध त्यांचं जे षडयंत्र त्यांनी व्यूहरचना केलेली आहे का म्हणजे एका बाजूला मराठी मताच्या जीवावरती छत्रपती शिवरायांचं नाव घ्यायचं मोठमोठे बॅनर होल्डिंग लावायचे आणि म्हणून त्या विषयावरती जर कोण बोलायला इकडे उतरत असेल किंवा सहनशील ते मार्गाने मी समजू सम्झ, शकतो का हिंसक आंदोलन होतं का मोर्चा काय तोडफोडीचा होता का साधा मोर्चा आहेत निवेदन देण्याच्या हिशेबानी आणि विशेषतः जे गळचेपी चालली त्याच्याबद्दल आवाज उठवण्याचा होता मग हे अडवण्याची गरजच का लागली हा मूलभूत प्रश्न आदित्य आंदोलनामध्ये सहभागी व्हायला पाहिजे आंदोलन करण्यापेक्षा असं कसं आहे की हा मोर्चा हा स्थानिक स्तरावरती आहे मोर्चा पूर्ण राज्याचा जे आम्ही आयोजित केला होता त्यात पुढाकार आमचे पक्षाचे नेते आदरणीय उद्धवजी आदित्यजी संजय राऊत आणि आम्ही सर्व मंडळींनी पूर्ण ताकदीने लावलं ला जातात आम्ही आता जिल्हा जिल्हा स्तरावरती नेत्यांनी जायचं असं नाही आमच्या पक्षातले लोक त्या मोर्चामध्ये सामील झालेलेच होते आणि तिकडे स्थानिक स्तरावरती होत होते मी समजू शकतो की व कुठचा तरी मोठा मोर्चा आणि त्यांनी आले नाही आता या ज्या बोलणारे जे त्यांना बोला आता प्रताप सरनाईकांना विचारून स्टेटमेंट द्या मग त्यांना समजेल त्यांनी जे काय भूमिका मांडता येते प्रताप सरनाईक विचारलं का त्यांची भूमिका बघा आणि मग तुम्ही सांगा आमच्याबद्दल काय बोलायचं ते एक बातमी समोर येते महापालिकेच्या अँगलनंकडनं कुठेतरी फॉर्म्युला निश्चित करण्यात आलं मतांचं कशा पद्धतीने केलं जाईल भाजप मराठी मतं आणि शिंदेना ठाकरेंची मतं कशा प्रकारे किसता येतील यासाठी एक फॉर्म्युला तयार करण्यात आल्याचं त्याचाच एक भाग त्याचाच एक भाग म्हणून आज प्रताप सरनाईकांना धावून जावं लागला ना सरकारचे ते मंत्री आहे एवढं जर त्यांना जर त्याच्यात ती जर वाटत होता तर मग एक पत्र लिहायची गरज काय होती दोन दिवस अगोदर आणि आता त्यांनी आंदोलनात सहभागी होता तर त्यांनी राजीनामा देऊन जायला पाहिजे होता मग आम्हाला वाटलं असतं की हो मराठी हितासाठी हे स्ट्रॅटेजीचा भाग आहे की मी आम्ही मारल्यासारखा करू तुम्ही रडल्यासारखा करा आम्ही हा वोट बँक पकडतो तुम्ही तो, तो वोट बँक पकडा हे सरळ दिसत आहेत मीरा भाईंदऱ्याच्या एकंदरीत मोर्चावरून नगर पुणे महामार्गावरती सुरेंद यांचा मुलगा गाडी चालू होता त्याच्या गाडीने अपघात केला दुचाकी स्वराज आणि अत्यंत दुर्दैवी घटना आहे मला त्याच्यातली अधिकची माहिती नाहीये आता हे कसं झालं काय झालं किंवा ॲक्सिडेंट आहेत किंवा काय नाही मला पूर्ण माहिती घेतल्यानंतर त्याच्याबद्दल प्रतिक्रिया देणं उचित मुंबईत घटनेनंतर मध्य रेल्वेने कार्यालयांना विनंती पत्र लिहिलंय की मुंबईची लोकल गर्दी कमी करण्यासाठी रॉपिसच्या वेळाबद्दल की बघा ही खूप वर्षापासूनची मागणी आहे शॉप अँड एस्टॅब्लिशमेंट हा जो कामगार विभागाकडे येतो त्यामध्ये हे दुरुस्ती करा ही वेळ वर्षानुवर्ष मागणी ही राज्य सरकारकडे प्रलंबित आहे परंतु मूलभूत जे व्यवस्थापन असेल किंवा आस्थापन असेल तेच त्याच्यामध्ये बदल करू इच्छित नाही म्हणून ही अडचण निर्माण झालेली आहे ती जर झाली असली तरी वेळ आली नाही पण हे दुसऱ्यावरती बोट दाखवण्यापेक्षा तुमची जबाबदारी आहे ना तुम्ही जास्तीची ट्रेन का सोडत नाहीये तुम्ही बंद दरवाजेचे ट्रेन सांगितलं मग ते पूर्ण एसी का तुम्ही करत नाही ती व्हायबल नाही म्हणून घेऊन तुम्ही तेजस सारख्या अनेक योजना नवीन आणण्याचं काम करता मग इकडे देखील ह्या एसी लोकल का होत नाही जाऊ द्या ना कोटीवधी रुपयेचं नुकसान झालं तर एवढे करोडो रुपये तुम्हाला या मुंबईकरांनी या रेलच्या माध्यमातून दिलेले आहेत किंवा बाकी सुविधा तुम्हाला आम्ही देतोय तीस हजारपेक्षा जास्त जीएसटी दिल्यानंतर दोन पाचशे हजार कोटी कमी झाले त्यांना काय फरक पडतोय रेल्वेला पण ते करायचं नाही मुंबईकरांचे हाल करायचे त्यांना आणि ते आपले हाल आपण पूर्ण रीतीने करू शकत नाही म्हणून करा आज तुम्ही बघा सी एस टीचा रिडेव्हलपमेंट चाललेला आहे बॉम्बे सेंट्रलचा रिडेव्हलपमेंट चाललेलं आहे अनेक स्थानकातल्या असलेल्या रिडेव्हलपमेंटसाठी मंत्री येतात मंत्री भेट देतात हेरिटेज करू म्हणून सांगतात कोटवधी रुपये तुम्ही तिकडनं तुम्हाला जे मिळणार आहे का नाही तुम्ही या मुंबईकरांना एसी रेल बंदीश जी असलेली तुम्ही देता ती देऊ शकतात मराठी भाषेच्या नावाखाली गुंडगिरी सुरू असल्याचं संजय देऊत काय झालेलं आहे की मी आज पण काही चॅनल्समध्ये पण बघत होतो एक लाईनच ठरलेली आहे की मराठी चॅनलनी समर्थन करायचं हिंदी आणि इंग्लिश चॅनलनी गुंड म्हणून घेऊन सांगायचं मला असं सा वाटते आपली जी भावना आहे ही लोकांपर्यंत ज्यावेळी जाते कदाचित पद्धत वेगळी असेल पण एक एकभर लक्षात ठेवलं पाहिजे की मुद्दा काय हेच जर मुद्दा जर तामिळनाडूला झाला असता हेच जर मुद्दा आंध्राला झाला असेल बिहार यूपीला झाला असता तर मग कोणी जर यांना गुंड म्हणून सांगितलं असतं का आणि म्हणून दुर्दैवी आहे की अशा पद्धतीने वक्तृत्व करतायत संजय निरुपमजी त्यांना स्पेस पाहिजे होती आणि ते स्पेस शोधण्याचा प्रयत्न परप्रांत्यांच्या मुद्द्यावरती घेण्याचा प्रयत्न करतायत मला असं वाटते मुंबईवरती प्रेम करणारा जो कोण परप्रांती असेल कुठच्याही भाषिकचा असेल तला ये पट्टे के वो हे नाहक तुम्हें हमारे भांडन लाने का काम सरकार करते आज जो मीरा भाईदर में जो घटना हुई है बहुत ही दुर्दैव की और ऐसा लग रहा है कि हम महायुति के राज्य में है या ब्रिटिश के राज्य में उनको परवांगी उन्होंने कहा था कोई हिंसक आंदोलन करने की बात नहीं थी सिंपल मोर्चा निकालने की भूमिका थी ऐसा होके होके भी रात को तीन बजे सभी लीडर्स को अरेस्ट करने का काम करने की क्या जरूरत थी आज लोगों में जो भावना जो वहां पे निर्माण हुई इसीलिए आप देख सकते हैं कि जब जन जनशोभ बढ़ गया तो उसके बाद में जो गृहमंत्री जो राज्य के मुख्यमंत्री हैं उनके ही मंत्रिमंडल के एक व्यक्ति कह रहे कि यह गलत हुआ है ये मोर्चे को परवानगी देना चाहिए था और मैं खुद मोर्चे में जा रहा हूं हिम्मत है तो मुझे पट पकड़ के दिखाओ अब हम देखना चाहते हैं कि पुलिस वालों की क्या भूमिका रहने वाली है एक सरकार का एक व्यक्ति एक अलग बात करता है ये करता है क्योंकि उनको मालूम पड़ गया कि मीरा भाईंदर में लोगों का जनशोभ बहुत बढ़ रहा है और वहां के जो मराठी भाषिक और अन्य भाषिक भी है वो कह रहे कि हमारे में तिड़ा निर्माण करने का सरकार जो काम कर रहा है बहुत गलत है इसके लिए बड़े संख्या के ऊपर लोग वहां पे आए इसको हमने पाठिंबा देण्याचा का काम किया भाऊ भाऊ नरेश मस्के असं म्हणाले की जे भांडण भाषण झालं तर उद्धव ठाकरेंचं जे भाषण होतं ते चिडीचं भाषण होतं राज ठाकरे हे ना झेंडा ना अजेंडा असं बोलत होते आणि हे मराठी माणसांमध्ये किंवा उत्तर भारतीयांमध्ये मतं हे करून भडकावून राजकारण करून पाहतायत असं नरेश म्हस्के नरेश मस्केंचा विश्लेषण म्हणून आता जबाबदारी कदाचित त्यांच्यावरती आली असावी आणि म्हणून त्या विश्लेषणच्या अर्थात त्यांनी हे सांगावं का हा मुद्दा रास्त आहे की नाही आहे मग आज त्याच मुद्द्यावरती तुमच्या मंत्रिमंडळातला एक तुमचा सहकारी आज रस्त्यावर उतरण्याची गोष्ट करतो या या विषयावरती मग तुम्ही मान्य करा ही गोष्ट आहेत की नाही आणि राजकारण म्हणजे काय आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजींनी त्यांच्या कारकीर्दीत मंत्रिमंडळामध्ये मुख्यमंत्री असताना काय झालं त्यांच्याकडे ज्यावी फायद आली त्याचं काय झालं आणि कशाप्रकारे हे गळचेपी चाललेली आहे हे कदाचित जर राज ठाकरे साहेब त्या पदावर असतील तर त्यांनाही ते बोलावं लागलं असतं ज्या जी जळते त्यालाच कळते मी अगोदरच बोललो मी अगोदरच बोललो की एक लाख पेक्षा जास्त कोटी जीएसटी मिळतोय त्यामध्ये तीस हजार कोटी रुपयेचा जीएसटीचा वाटा आपल्या राज्याचा आहे हे माशे जे म्हणत आहेत ना त्यांच्या राज्यामध्ये पाचशे हजार कोटी रुपये पण दिले जात नाही आणि हे आम्हाला शिकवत आहेत की आमच्या जीवावरती अरे तुम्ही आम्ही जर बोललो का तुम्ही आमच्या जीवावरती तर मग चालेल का तब्बल पंचवीस हजार कोटी रुपये यांच्यापेक्षा जास्त हे फक्त महसूल जीएसटीचा हा राज्य देतोय मग आम्ही सांगू का की आमच्यावरती पूर्ण देश चाललाय असं म्हणता येणार नाही कारण भारत हा सर्वांचा आहे या दृष्टिकोनातून आपण भूमिका आणली पण अशा प्रकारे उपरोक्त रीतीने जर कोण गोष्ट करत असेल तर मग आम्हालाही त्यांना त्या स्टाईलने त्यांच्या हिशोबाशी वागावं लागेल आणि बोलावं लागेल कुठलंही <laughs> वक्तव्य करू नका ठाकरे आणि ही काय अधिकृत लाईन त्यांनी कुठची दिलेली आशातला भाग नाही पण स्वाभाविक आहे जसे त्यांना सूचना आहे तसं सर्वांना सूचना असतात की बघ कुठच्या विषयावरती कोणी बोलावं हो। आता आम्हालाही काय काय सूचना येतात की या विषयावरती आपण बोलू नये टाळा या नेतृत्वच बोलेल आणि जे आम्ही नेहमीच सांगतो की या बाबतीतले जे काय असेल ते दोन्ही नेते ठरवतील त्यात काय आम्ही बोलून किंवा कोणीतरी दुसरे त्यांच्या पक्षातले नेते बोलून घेऊन अशा युत्या ओपनली होत नाही विथाऊट चर्चा होत नाही या बाबतीतल्या ज्या काही गोष्टी असेल ते वरिष्ठ स्तरावरती स्तरावरतीचा निर्णय घेण्यात येतात संभ्रम युतीबाबतचा नाही संभ्रम नाही मी तर म्हणतो युती होईल ना होईल हा नंतरचा मुद्दा परंतु एक गोष्ट तुम्ही बघा मराठीच्या हिताचं रक्षण करण्यासाठी दोन लोक एकत्र आले हा आनंद आहे उद्या गिरणी कामगारांचा मोर्चा आम्ही काढतोय दोघांना आम्ही निमंत्रण दिलेलं आहे सर्व राजकीय पक्षांना दिलेले आहेत आणि त्यांनी सांगितलं ते आज कदाचित एक दिवसासाठी बाहेर जाणार आहेत नाही झालं तर ते त्यांचे प्रतिनिधी पाठवायला तयार होते मग बाळा नांदगावकरजी ठाकरे साहेबांच्या वतीने येणार आहेत माननीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे स्वतः या मोर्चाचं नेतृत्व की म्हणा त्या आझाद मैदानमध्ये येऊन त्यांना भेटणार आहेत ही नवीन नांदी नाही का की लोकांच्या विषयासाठी ही मंडळी एकत्र येत आहेत सर्व राजकीय द्वेष सोडून घेते एका विषयावरती एकत्र येतात तर मला वाटते हे चांगली नांदी असं म्हणायला हरकत बीएमसीचा निवडणुका जी आर काय जी आर तुम्ही बीएमसी चा डोळ्यासमोर पडून घेऊन तुम्ही आणला का मग का आणायची गरज होती का हा मुद्दा ऐरणीवरती आला हा काय आम्ही आणलं का ज्यांना काय बोलायचं ते बोलू द्या त्यांच्या पायाखाळ्याची वाळू घसरत चाललेली आहे मराठी मतदारांना त्यांच्याबद्दल एक द्वेष आता निर्माण होतोय ते द्वेष कमी करण्यासाठीच हे सर्व त्या लोकांना दिशाहीन करण्याचा प्रयत्न केला जातो धन्यवाद